राजकीय वरदहस्तामुळे पाली भूतीवली धरणाचा कालवा बुलडोझर फिरवून बुजविला असा आरोप स्थानिकांकडून होत आहे. Karjat तालुक्यातील रेल्वे पट्टा हिरवागार करण्यासाठी बांधण्यात आलेल्या पाली भूतीवली धरणाच्या पाण्याची मागणी स्थानिक शेतकरी करीत आहेत. मात्र शेतकऱ्यांना धरणाचे पाणी मिळण्याची शक्यता धूसर होऊ लागली आहे. धरणातील पाणी शेतीसाठी सोडण्यासाठी जो मुख्य कालवा बांधण्यात आला आहे त्या कालव्याच्या काही भागावर एका बांधकाम व्यावसायिकाने बुलडोझर फिरविला आहे. दरम्यान धरणाच्या परिसरात कोणत्याही प्रकारचे खोदकाम करण्यास मनाई असताना राजकीय वरदहस्त असल्याने धरणाच्या भिंतीजवळ खोदकाम सुरू आहे. राजकीय वरदहस्त यांच्यामुळे शासकीय यंत्रणा देखील घाबरून असल्याने नोटीस देण्याशिवाय कोणतीही कारवाई सरकारी यंत्रणा करीत नाही असे दिसून येत आहे. त्यामुळे पाली भूतीवली धरणाचे पाणी शेतीसाठी मिळण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पाणी देण्याचा सरकारचा विचार आहे की नाही हेच आम्हाला कळत नाही. मात्र सरकारची भूमिका काहीही असली तरी आम्हा शेतकरी शेतीसाठी पाणी आलेच पाहिजे, यासाठी आम्ही लढा देणार आहोत अशी स्पष्ट भूमिका शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे प्रशासन याकडे कितपत लक्ष देणार हे पाहणं तितकंच गरजेचं आहे.